नमस्कार भावांनो, सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी आज एवढा खुश आहे की तुम्हाला शब्दाच्या स्वरूपात सांगू शकत नाही की मी केवढा खुश आहे. तर मित्रांनो, पुढं पुढं चला, मी तुम्हाला सर्व काही सांगतो. तर मित्रांनो, आपण एक ट्रेंड काढलेला आहे, व्हिडिओ आमचा आवाज तुमचा. तर मित्रांनो, त्या व्हिडिओला महाराष्ट्रातील नंबर 1 ब्लॉगर ह्यांचं कमेंट आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या इंस्टावरती व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की माझ्या व्हिडिओला कशाचं कमेंट आलं आहे, कोणाचं कमेंट आलं आहे. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो, महाराष्ट्रातील नंबर 1 ब्लॉगरचं मी नाव घेतलं तर तुमच्या मनामध्ये एक नाव येत असेल. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे नंबर 1 ब्लॉगर आदित्य डेरे ह्यांचं आपल्या व्हिडिओला कमेंट आलेला आहे. तर मित्रांनो, ते कसं कमेंट आलेलं आहे तर तुम्हाला पुढं पुढं सर्व सांगतो. तर मित्रांनो, तेवढंच नाही, महेश डेरे त्यांचे भाऊ, आदित्य डेरे यांचे भाऊ महेश डेरे त्यांचा पण आपल्या व्हिडिओला कमेंट आलेला आहे. तर मित्रांनो, या दोघी भावांच्या आपल्या व्हिडिओला कसं कमेंट आलेलं आहे तर चला तुम्हाला दाखवतो. तर चला भावांनो, तुम्हाला दाखवतो आदित्य डेरे आणि महेश डेरे यांचा आपल्या व्हिडिओला कसे कमेंट आलेलं आहे. तर चला, पहिले तर मोबाईल मला घेऊ द्या इथून. तर चला, या मोबाईलचा आपण लॉक खोलूया. खुल जा सिम सिम, खुल गया. कुठं गेलं इंस्टाग्राम? हे इथे. तर चला, पहिले तर आपण ID search मारू. ते बघा, हे आपली ID मित्रांनो, तुम्ही बघितली नसेल ते इंस्टावरती ID मित्रांनो आपली. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ ट्रेंडिंगला चालू आहे थोडेफार. तर मित्रांनो, हे बघा, हे आपले व्हिडिओ पहिले होते. तर मित्रांनो, आपण एक ट्रेंड काढलेला होता, व्हिडिओ आमचा आवाज तुमचा व्हिडिओ बनवून. तर चला मित्रांनो, तुम्हाला जाऊ कमेंट कशा आलेला आहे व्हिडिओला, व्हिडिओ बघून घ्या पहिलं.
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकोणीस नाही केले ते आपण करणार आहोत. तर मित्रांनो, ते कसं, मित्रांनो, तुम्ही माझे कॉमेंट व्हिडिओ बघत असाल की त्या व्हिडिओमध्ये आवाजाची कमी पडते. तर मित्रांनो, त्यानुसार आपण एक ट्रेंड काढलेला आहे, व्हिडिओ आमचा आवाज तुमचा. जर मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओवरती तुमचा आवाज वापरायचा असेल तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओवरती आणि आपले नवीन व्हिडिओ येतील त्यांच्यावरती 5 वेळा भाऊ बोलले देव बोलले कमेंट करायचंय. आणि मित्रांनो, त्यांचे कमेंट सिलेक्ट होतील आणि मित्रांनो, त्यांचं त्यांचं कमेंट सिलेक्ट होईल. त्यांचे मी त्यांना पर्सनल मेसेज टाकेल की भाऊ कॉंग्रॅच्युलेशन, तुझं कमेंट सिलेक्ट झालेलं आहे. आणि मित्रांनो, तुमचा आवाज मी तुम्हाला असं लिहून टाकेल की बाबा असं असं तुला आवाज रेकॉर्ड करून टाकायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा आवाज मला रेकॉर्ड करून टाकायचा. मित्रांनो, तुमचा आवाज माझ्या व्हिडिओमध्ये टाकेल. व्हिडिओच्या एंडिंगला तुमचा फोटो आणि तुमचं नाव घेतलं जाईल.
तर मित्रांनो, या व्हिडिओला 6500 लाईक आणि 1100 कमेंट आलेला आहे आणि 200 शेअर आलेला आहे. तर मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो कमेंट आदित्य डेरे आणि महेश डेरे यांचं कसं कमेंट आलं आहे. तर मित्रांनो, चला आपण कमेंट बॉक्स ओपन करू. तर मित्रांनो, पहिल्या टॅचिंगला महेश डेरेने इमोजी टाकेले, दिलाचं इमोजी टाकेले आणि आगचं इमोजी टाकेले. म्हणजे महेश डेरेचं म्हणणं आहे की बुवा व्हिडिओ खूप चांगलेला आहे. आणि मित्रांनो, आदित्य डेरे दादा बिग फॅन, मला पण करा मेसेज. तर मित्रांनो, हे बघा, दादा बिग फॅन मला पण करा मेसेज. तर दादा तुम्हाला मेसेज करेल आहे, तुम्ही बघू शकता. महाराष्ट्रातील नंबर 1 ब्लॉगर आदित्य डेरे. बघा ओरिजिनल ID मित्रांनो, काय काय लोकांना फेक वाटत आहे, ओरिजिनल ID हे बघा. आणि मित्रांनो, त्यांना आपण मेसेज केलेला आहे, ते मला 2-3 दिवसात रिप्लाय देतील आणि त्यांचा आवाज आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ शकतात. हे बघा, हे ओरिजिनल ID आहे बघा, आदित्य डेरे पण बघून घ्या. तुम्हाला आता कळालं असेल की तुम्हाला मी दाखवून दिलं की आपल्या व्हिडिओला आदित्य डेरेंचा कमेंट आलेला आहे. तर मित्रांनो, दादा, तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर दादा, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्ही त्या छोट्या क्रिएटरला तुम्ही भरभरून सपोर्ट केला आणि तुमच्या भावाला पण मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या ब्लॉग मी इथं संपवतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की आदित्य डेरे आणि महेश डेरे यांच्या माझ्या व्हिडिओला कसे कमेंट आले. तर मित्रांनो, तुम्हाला मला माझा पुढचा ब्लॉग बघायचा असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. जय महाराष्ट्र.